छान मूवी होती. कोकणातील पारंपरिक दशावतार कला जिवंत ठेवून आणि कोकणाबद्दल, कोकण वाचवण्यासाठी जो छान मेसेज ह्या मूवीमधनं गेलेला आहे.
ज्याला रंगभूमीची आवड आहे त्याला खूप आवडेल हा मूवी.
खूप छान आहे. दिलीप प्रभावळकरची ऍक्टिंग खूप छान केली आहे. या एजमध्ये त्यांनी हे काम करणं खूप म्हणजे अविस्मरणीय आहे.
आम्हाला दिलीप प्रभावळकरची एकदम एक नंबर ऍक्टिंग होती आणि खूपच छान पिक्चर, कोकणासाठी खूप छान पिक्चर आहे हा.
दिलीप प्रभावळकरांचा जे अभिनय आहे तो एकदम मस्त आहे, एकदम बऱ्यापैकी त्याने केलेला आहे.
अगदी सुंदर आहे. मला मूवी खूप आवडला आणि त्याच्यामधली ऍक्टिंग सर्वात चांगली आहे. Thank you.
छान, एकदम मस्त.
एकदम मस्त होता, मस्त सस्पेन्स होता. थोडं मध्ये मध्ये इमोशनल पण झालो, पण मध्येच रिकवर पण झालो. फनी पण होता आणि सस्पेन्स पण होतं.
खूप अतिसुंदर, खूप आवडला.
खूप छान आहे मूवी, खूप आवडला आणि पूर्ण कोकणामधलं वगैरे दाखवलंय आणि एंडिंग पण खूप छान आहे, चांगला संदेश दिलाय.
खूपच वेगळ्या प्रकारचा वाटला हा पिक्चर आणि आमच्या अशा अपेक्षा होत्याच त्यांच्याबद्दल आणि त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत.
मला हा खूप आवडला पिक्चर. एक कोकणाला चांगल्या फोकसमध्ये आणलं.
मूवी खूप छान आहे आणि आपलं पौराणिक दाखवलं. आम्ही स्वतः मालवणी आहे, त्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटलं की आपला मालवणी कल्चर इथे दाखवलं आहे ते.
जीव रंगले.